नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनल Pritam Vlogs recipeमध्ये आपलं स्वागत आहे. चला तर आपण पाहूया नवीन रेसिपी, तीही आलूपासून आणि लहानापासून ते मोठ्यापर्यंत आवडणार आहे. आले का बघ.
कट कर, कट करावं लागेल कट.
पाहिलेले आहे ते जरा थोडेसे ते आपण त्या आलूला धुवून स्वच्छ पाण्यानं
घे आता.
चला तर आपण हे आलू धुतलेले आहेत आणि ते आपण त्याची साल काढणार आहोत. चला तर आपण साल काढलेली आहे बटाट्याची. चला तर आपण चिप्स, आलू चिप्सची हे जे आहे ते सर्वांच्या घरी असते तर, आणि त्यानं आपण आलू चिप्स हे करणार आहोत, बनवून घेणार आहोत चिप्स. ते
भाड्याचा फोन आला येड्याचा. पाळी दे.
तशा प्रकारे आपण हे आलू चिप्स वाळू घातलेले पण आहेत आणि हे अजून थोडेसे चालू आहेत करणं. हे पाण्यात थोडेसे धुवून त्याचा स्टार्चपणा निघून जातो आणि हे क्रिस्पी होतात. अशा प्रकारे आपण फॅनजवळ थोडेसे सुकवायला ठेवणार आहोत आणि 10 मिनिटांना आपण परत तळायला घेणार आहोत. वाळलेले चिप्स आपण फॅनखाली सुकवलेले होते ते घेतलेले आहेत तळण्यासाठी. चला तर मग हे आपण चिप्स तळणार आहोत. पहा, असे क्रिस्पी होतात. चला तर आपण काढू हे प्लेटमध्ये आणि दुसरा
थांब. हां.
छान असे काढून घेऊ आपण. आपले सगळे चिप्स झालेले आहेत. ते 3 आलूचे बनवलेले होते आणि हे उपवासाला तसेच मुलांना कधी पण करून देणारी रेसिपी आहे. 5 मिनिटात होणारी रेसिपी एका आलूपासून पण बनवू शकते. तेही हे पहा, मस्त असे क्रिस्पी हे झालेले त्यांच्या पाक. मुलांना पण घरच्या घरी 5 रुपयामध्ये पेक्षाही जास्त आपले एका आलूपासून बनतात चिप्स. चला ते आपण काढूया.
विकतच्यापेक्षा घरी बनवले हे बेटर असतात, त्यामुळे मुलांना कधी पण घरी बनवून देत जा.
थांब. हम्म.
त्यावर थोडंसं लाल तिखट आणि थोडंसं सेंधव मीठ किंवा मीठ चालेल, दोन्हीपैकी कोणतं पण चालेल त्यावर. आणि मुलांना खूप चाट मसाला आवडत असेल तर त्यावर चाट मसाला पण टाकू शकतात आपण, थोडा थोडा स्प्रिंकल. आणि टोमॅटो सॉस सोबत मुलं छान प्रकारे खाऊ शकतात हे चिप्स. आणि हे घरच्या घरी बनवणारे चिप्स आहेत. चला तर माझ्या चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब करा. Thanks.